माईक
हाय फ्रेंड्स, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार झाली माझी पूजा. आत्ताच सगळं आटपून झालेलं आहे. मस्तपैकी पूजा झाली. आणि ह्या टायमाला मी आहे ना देवीची वेणी आहे ना दादरला जाऊन आणली होती. खूप छान अशी वेणी आहे, मस्त वाटतात ना. आणि माझा फेवरेट आबुलीचा गजरा मस्त वाटतंय ना. ॲक्च्युली मी पहिला पण असं पाहिजे होतं, जायला पाहिजे होतं दादरला आणि तिथूनच वेणी आणायला पाहिजे होती. आवाज कमी कर ना वैभव. तिथूनच वेण्या आणायला पाहिजे होत्या. आता लास्ट गुरुवारी पण मी तेच करेन. मी पण आबोलीचा गजरा लावलाय छानपैकी, देवीसाठी आणलेला आणि माझ्यासाठी आणलेला आबोलीचा गजरा. मस्त पूजा झाली आज, लवकरच झालं सगळं मस्तपैकी. 9 वाजताच झालं जेवण वगैरे सगळं काय 9 वाजता. कारण आज जरा जशी जॉबवरून आली तसंच पहिला हातपाय धुतले, कपडे चेंज केले, साडी घातली आणि घट मांडायला घेतलं. मग घट मांडून झाल्याच्यानंतर पटापट वैभवनी थोडं मला हेल्प केलं सगळ्या गोष्टीला, जसं पाणी वगैरे त्यांनीच भरलं होतं आता. तर मग जेवण वगैरे मी पटापट केलं आणि मग देवीला नैवेद्य दाखवला. सगळं काय झालं, माझा उपवास सोडून पण झाला आहे. आता थोडं बसलो. ॲक्च्युली आमचा होता प्लॅन मालवणीला जायचा कृतिकाच्या इथे, पण खूप जास्त उशीर झाला त्यामुळे नाही बोललो. वैभव बोलतो मग आता जाणार कधी, येणार कधी, त्याच्यामध्ये मग परत डिनूची झोप पूर्ण होत नाही, आमची झोप पूर्ण होत नाही आणि मग सकाळी उठायला उशीर होतो आणि मग रोज सकाळची तीच किटकिट, घाई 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 घाई, म्हणून आज जायचं स्टॉप केलं. नाही तर जाणार होतो मस्तपैकी जाऊन फिरून येणार होतो, मार्वेला वगैरे पण जाणार होतो. आणि हे जे देवाचे हार फुल सुकलेले होते ते हे येते ते पिशवीमध्ये व्हाईटवाल्या, हे पिशवीमधले हार फुल पण सोडायचे होते तिथे मार्वेला. देवीचे हर टायमाला जे हर बुधवारी हार असतात, मंगळवारी देवांचे हार असतात, ते वगैरे हार सगळे काढलेले होते विसर्जन करण्यासाठी, पण ते पण नाही नेले. बघूया उद्या जाऊ, उद्याची प्लॅन करूया. उद्या जाऊ ना नक्की?
करणार माझा, बघूया.
दुपारी तरी जाऊन येऊया, एक तरी फेरी मारून जाऊन यायला लागणार आहे, कारण की तिथे आजी ननंद आहे, जो टायगू डिनूचा भाऊ, त्याच्या बाया आहेत पुढच्या महिन्यामध्ये. तर आता त्या लोकांनी ते पूजायला घेतलं आहे त्याला, तर 9 दिवस पूजतात, तर तिथे पण जावं लागणार आहे. गेलो होतो पण अजून एकदा अशीच फेरी मारून येऊ एक, तो उद्या बघू जाऊन येऊ.
आता झालंय माझं जेवण वगैरे, तर भांडी घासायची आहे फक्त, बाकी सगळं काम झालंय. किचन वगैरे पण क्लीन करून झालंय, सगळं काय झालंय सगळं. डिनू पण मस्तपैकी झोपलाय आज लवकरच. त्याला ॲक्च्युली रेडी केलं होतं ह्या हिशोबाने की आपण जाऊया म्हणून. माझी पूजा वगैरे झाली की सगळं झालं की जाऊया. आणि एक बरं पण नाही वाटत ना की आपण घट बसवला आहे आणि मग नंतरला घरातून बाहेर पडलो आहे बाहेर जायसाठी, दुसऱ्यांच्या घरी जायसाठी, काय कार्यक्रमासाठी, तर मग हे बरं पण नाही वाटत. म्हणून मग विचार केला नको, उद्या जाऊ. पण मस्त झालं आहे ह्या टायमाला पण माझी देवी मग मस्त घट बसवलाय मी. डोळे आणि गजरा मॅचिंग मॅचिंग झालाय. होय बघ, खरोखर डोळे आणि गजरा मॅचिंग मॅचिंग झालाय बघ. लोक किती मस्त एकदम सजवतात, किती छान हे करतात. मी एका एकांची रील्स बघते ना, मी विचारात पडते की यार हे लोक किती मस्त करतात, किती छान सजवतात. पण त्यांचा तेवढा टाईम पण हे होत असेल, खूप टाईम लागत असेल, कमसे कम एक तास तरी जात असेल त्यांचा त्या सजावटीमध्ये. मलाच 15-20 मिनटं जातात सगळं मांडण्यामध्ये हे सगळं, तर त्यांना फक्त देवी सजवायला किती टाईम जात असेल. चला आता जेवण वगैरे पण झालंय मस्तपैकी. आता थोड्या वेळाने बोलते, चला बसते आरामशीर. काय प्लॅन करायचं, जायचं की नाही जायचं ते डिसाईड करते, नंतर मग बोलते. तुम्ही बघितलं असेल जोपर्यंत डिनू झोपला होता, का असं कॅमेरा दिसतोय,
तुम्ही सगळी मुलं मोस्टली थोडी टॉक्सिक तर असतात. मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. सगळ्या मुली आहे ना, त्या पण मुलींनी मेसेज केले, त्या सपोर्टिव्ह होत्या,
हां तुम्ही बघितलं असेल जोपर्यंत डिनू झोपला होता तोपर्यंत मी किती शांत बसली होती, आरामशीर प्रणीतचे शो बघत होती, मस्तपैकी बसली होती.
त्यांची केअर दिसत होती. कारण मुलींचे मेसेजेस काय लिहित होते? I hope you are fine, please take care, get well soon, we stand with you, we stand with you.
पण जसा नालायक मुलगा बोलतात ना तो हाय, जसा उठलाय ना तशी त्याची तबाही चालू झाली.
ते चौघी पण उभ्याच होत्या फक्त. मी एकटा झालेलो.
मला असं परेशान करून ठेवलं ना. आणि ह्याला काय माहिती काय प्रॉब्लेम आहे हर गुरुवारचा.
ऍटलीस्ट कोणी केअर करत होतं. मुलींचे मेसेजेस केले, मुलांचे मेसेजेस इतके भारी, एवढा मी इमोशनल पोस्ट टाकला.
मी गुरुवारला जसा घट मांडते ना, तो घट मांडल्याच्या नंतर ना ते त्या दिव्याकडेच, त्या दिव्यामध्ये काय ना काय जाळत, हा त्या अगरबत्तीच्या भांड्यामध्ये काय त्या अगरबत्तीचे हळूहळू ते तुकडे पडलेले जळालेले ते उचलत, हा त्या देवीच्या तोंडाला बघत, त्या देवीच्या तोंडावरती हात लावत.
पहिलाच कमेंट होता पहिल्या फॅनचा, तुझ्यावर जे काही झालं चुकीचं झालं, पण पुढच्या आठवड्यातला गोवाचा शो कॅन्सल नको त्याच्यावर दुसऱ्या फॅनचा रिप्लाय होता, ह्याला मारलंय कळलं कसं, मारणारा काय होईल?
ह्याचा प्रॉब्लेम काय मला समजतच नाही यार. नाही यार खरं काय हे असं
तिसरा लिहितोय, गेला सर
आता ते उडवतोय, ते सारखं मला लागतंय, ते तिकडे लागतंय.
100% लेट मारत कसं यार
मी काय करू याचं मला तेच समजत नाहीये.
आणि फॅन्स ठीक आहे, माझे मित्र त्याच्यापेक्षा हरामी आहेत. मित्र तर बाबा कहर केला त्यांनी. माझे मित्र म्हणतात, आता घरी येणार तर पबजी घेऊया.
बस ना जरा.
पबजीवर गेलो, म्हणतात, मारतात.
लागेल ते डिनू. बाहेर जा उडवायला, जा जा बाहेर जा जा. ते पोरं पकडण्याची गाडी येते तिथे, घेऊन जातील तुला तेव्हा कळणार आहे. जा बाहेर जा.
नाही मार, मी काही बोललो म्हणतात म्हणून मार खातो.
खरोखर लय परेशान करतो यार, लय परेशान करतो.
मित्र खूप हरामी आहे. तर मित्रांनी मला टिंडरवर
बस ना जरा शांत बाबू.
आणि बायोमध्ये लिहिलंय, प्यार से डर नहीं लगता साहब, थप्पड़ से बहुत लगता है.
माझं लाईट पंखा दिसतो.
मित्र इतके हरामी आहेत माझे. आता मला
आता मला तुम्हाला उडवून दाखव.
केलं त्यांनी मला.
दाखव.
माझ्या तोंडाला लागेल ते.
पण दाखव. हे बघ, हे बघा, तुम्ही कसे पण उलट.
डर तो बहुत होता है.
हा, तू उलटच आहेस.
उलट आणि सीधं.
पण ठीक आहे, मित्र end मध्ये
ते सीधा बरोबर उडलं, माझ्या मोबाईलला लागलं.
त्यानंतर जेव्हा या
एक तर मोबाईलच्या वरचं कव्हर पण काढून टाकलंय त्यांनी, क्रॅश कव्हर पण काढून टाकलंय.
सपोर्टिव्ह आहेत. आम्ही सगळे कम्युनिटी आहोत. बऱ्याच लोकांचे मेसेज आले, बऱ्याच
ते निघतच होतं.
निघतच होतं काय? तू सगळंच, सगळं मोबाईलचं सगळंच निघत असतं तू गेम खेळायला लागला की.
पण असेल. त्याचं नाव समय
गरम पडलेलं म्हणून निघत होते.
गरम पडला तर.
समयचा तर तेव्हाच मेसेज आला की भाई तेरे साथ
मोबाईल गरम पडल्यावर त्याच्यावरचं जे कव्हर असतं ना ते निघतं.
हूँ भाई. बट ये तो एकदम क्रेझी हो गया भाई.
तो काय चाललंय ते बघ ना, केव्हाच इथे इथे पंखा उडवतो.
लेटेंट में भी कभी नहीं हुआ.
माझं ब्लॉगिंग चाललंय.
कारण तेव्हापर्यंत नव्हतं झालं.
ते बघ.